परमेश्वर या नव्या वर्षासाठी तुम्हाला म्हणत आहे, मला तुमच्याशी नवीन नातं जोडायचं आहे, नवीन नातं जोडायचं आहे, NewBeginning. या नवीन वर्षामध्ये सुरुवात करत असताना परमेश्वर सुरुवातीला म्हणत आहे, जुनं ते होऊन गेलं. मोठ्यानं बोला, जुनं ते होऊन गेलं, पहा तुम्ही नवे झालेले आहात, आम्ही नवे झालेले आहोत. नवीन नवीन परमेश्वर आम्हाला बनवलेलं आहे. बोलत आहे परमेश्वर कोणाशी तरी. बऱ्याच वेळा काही गोष्टी झाल्या की म्हणतो, रचना सिस्टर, देवाचं प्रेम आहे का नाही? काहीतरी घटना घडते आणि मग देव प्रेम करतो की नाही? एक करिंथ तीन सोळा सांगतं, तुम्ही देवाच्या पवित्र आत्म्याचं मंदिर आहात. कलसे एक सत्तावीस सांगतं, येशू तुमच्या आतमध्ये आहे. आणि या सगळ्या गोष्टी असताना तो देव म्हणतो मी प्रीती आहे. एक योहान चार आठ, देव म्हणतो मी प्रीती आहे. आणि तो देव तुमच्या शरीररूपी मंदिरात राहायला येतो. तुमचं जीवन किती प्रीतीने भरलेलं असणार. अनेकांच्या प्रेमाच्या नद्या मी वाहताना पाहत आहे. तुमचा स्वभाव तो नाही जे तुम्ही बरेच लोक वागत आहात, तो तुमचा मूळचा स्वभाव नाही आहे. अनेक जण यातले असे वागतात, त्यांना जमत नाही, त्यांच्या मनाच्या विरोधात वागण्याचा प्रयत्न. मी असं वागतो, असं कठोर या व्यक्तीवर वागतो ना, आणि मग नंतर मन खायला लागतं. कारण देव प्रीती आहे. परमेश्वर या नव्या वर्षासाठी तुम्हाला म्हणत आहे, मला तुमच्याशी नवीन नातं जोडायचं आहे, नवीन नातं जोडायचं आहे, NewBeginning. सहजच सांगा, नवीन सुरुवात करा. पास्टर, नवीन वर्षात नवीन आम्ही कसं काय सुरुवात करू शकतो? आम्हाला देवाशी नवीन नातं जोडायचं आहे, देवाशी नवीन नातं जोडायचं आहे. मला सांगू द्या, नवीन सुरुवात कशी करू शकतो, कोणत्या पद्धतीने करू शकतो आणि कोणत्या क्षेत्रामध्ये आम्हाला करायचे. आम्हाला नवीन सुरुवात करणं गरजेचं आहे. NewBeginning. नवीन सुरुवात हवी आहे तुम्हाला? नवीन सुरुवात करा प्रियांनो, नवीन सुरुवात करा. एक नवीन नातेसंबंध जोडा. इफिसकरांस पत्र दुसरा अध्याय बारा आणि तेरा वचन आपण पाहूया. इफिसकरांस पत्र दुसरा अध्याय बारा आणि तेरा वचन. एक नवीन नातेसंबंध तो तुमच्याशी जोडू इच्छित आहे. वचन सांगतं, आम्ही ख्रिस्ताकडे येण्याच्या आधी ते तुम्ही त्यावेळेस ख्रिस्त विरहित इस्रायल राष्ट्राबाहेरचे, आज आमचा देश भारत आहे पण आत्मिकरित्या आम्ही इस्रायली आहोत. इस्रायलाच्या राष्ट्राबाहेरचे, वचनाच्या करारांना परके. सर्वांनी म्हणा, वचनाच्या करारांना परके. म्हणजे वचनामध्ये सगळं काय, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बायबलमध्ये दिलेलं आहे. त्या वचनास आम्ही परके होतो. आशाहीन, आम्हाला आशा नव्हती, देव विरहित असे जगत होतो, देव विरहित. आज देवासहित आम्ही जगत आहे. सर्व म्हणा, मी देवासहित जगत आहे, देवाच्या विरहित मी नाही आहे. कोण या ठिकाणी असं आहे की देव माझ्याबरोबर नाही आहे? देवाच्या विरहित तुम्ही आहात? आहात तुम्ही? देवविरहित तुम्ही कोणी नाही आहे प्रियानो. तो देव तुमच्या संगती आहे. तो म्हणतो मी प्रीती आहे. तो तुमच्या संगती आहे प्रियानो, तो तुमच्या संगती आहे. कुणाकुणाच्या सोबती देव आहे? तो देव तुमच्या संगती आहे. देव संगती असताना कॉन्फिडन्स कसा पाहिजे? तो सगळ्या गोष्टी आशीर्वादित करणार. आणि नवीन वर्षामध्ये आम्ही सुरुवात करत असताना पूर्वी आम्ही आशाहीन होतो, जगात देव आमच्या संगती नाही असं आम्ही वागत होतो. परंतु जे तुम्ही पूर्वी दूर होता ते आता ख्रिस्त येशूमध्ये, येशू ख्रिस्ताच्या रक्ताने तुम्ही जवळ आलेला आहात. येशू ख्रिस्ताच्या रक्ताने आम्ही त्याच्या जवळ आलेलो आहे. रक्ताचं मोल देऊन त्यांना आम्हाला विकत घेतलेलं आहे, त्याच्या जवळ आम्हाला घेतलेलं आहे. त्या ठिकाणी वचन सांगतं, आमच्या पापामुळं आम्ही देवापासून दूर होतो. ज्यावेळी आम्ही आमचं जीवन येशूला देतो त्याच्याशी वचनबद्ध होतो. एक पती पत्नी ज्यावेळी त्यांचं लग्न असतं, आम्हाला माहीत आहे ख्रिस्ती विवाहामध्ये देखील वचनं घेतली जातात. श्रीमंतीत, दारिद्र्यात, गरिबीत, आजारपणात मी तुझ्या संगती राहीन. नवरा बायकोला आणि बायको नवऱ्याला काय करते? वचन देते. कुणासमोर देते? देवाच्या व्यक्तीसमोर, देवाच्या दासासमोर, देवाच्या वेदीवर. सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही तुमचं सांभाळ करू. एकमेकाला ते काय करतात? वचनबद्ध होतात. तसं परमेश्वराने आमच्याशी नातं जोडलेलं आहे. ह्या नवीन वर्षामध्ये परमेश्वर नवीन नातेसंबंध तुमच्याशी जोडू इच्छित आहे. नवीन नातेसंबंध, नवीन नातेसंबंध. कुणाला सुरुवात करायची आहे नवीन नात्यासोबत? ह्या नवीन वर्षामध्ये नवीन नात्यासोबत सुरुवात करायची आहे. येशूबरोबर नातं, तुमचं नातं येशूबरोबर तुमचं प्रस्थापित होणं गरजेचं आहे. आम्ही नवीन वर्षाला जर येशूबरोबर नातं प्रस्थापित करून जर गेलो ना पुढं, हे नवीन वर्ष आम्हाला खूप सुखाचं जाणार प्रियानो. कोणत्याही क्षेत्रामध्ये येशू तुम्हाला मदत करत नाही, असं येशू प्रत्येक क्षेत्रामध्ये मदत करतो. येशू तुमच्या नोकरीमध्ये देखील तुमच्याबरोबर येतो, व्यवसायात असतो, आरोग्यात असतो, कुटुंबात असतो, सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये असतो. मन विचलित असतं, मन मन असं गोष्ट आहे ना प्रियानो, त्या मनामध्ये सैतान, मनाला सैतानाची युद्धभूमी म्हणलेलं आहे. एखाद्या व्यक्तीचं बोललेलं वाक्य इतकं आमच्या मनाला असं लागतं ना की वर्षानुवर्ष ते त्या व्यक्तीनं मला असं बोलले होते, नेहमी आमच्या मनात राहतं, आमच्या मनात राहतं प्रियानो. पण येशू बरोबर आज आम्ही जर नातं जोडलं, ते मन येशूच्या हवाली जातं. या नवीन वर्षाच्या सुरुवातीला येशू म्हणत आहे, माझ्याशी तुम्ही नाते जोडणार का? येशूला गरज आहे, येशूला गरज आहे. नाही प्रभू, मी बुधवारी प्रार्थनेला जातो, रविवारी जातो, पास्टर केव्हाही मीटिंग घेतात तेव्हा जातो, सेवा कार्याला मी मदत करतो, चर्च झाडत असतो, चर्च लोटत असतो, लोकांना जेवण वाढत असतो, हाऊस ग्रुप घेतो, सगळं काही करत असतो मी. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना माझं आणि येशूचं नातं कसं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही रात्रंदिवस जरी आमची सेवा केली, हे पास्टरांची मी मदत करतो, पास्टरांसोबत राहतो, देवाचे लोक आहेत, आम्ही आशीर्वादित होईल. वेगवेगळ्या सभा असतील, मला सांगू द्या प्रियानो, हे तुकडे आहेत, तुकडे. हा Amit Lokhande तुकडा आहे, प्रीती लोखंडे तुकडा आहे. कोणी येणारा दास हजारोच्या संख्येने त्याच्या सभा असतील, ते एक छोटा तुकडा आहे. तो तुकडा आमची आध्यात्मिक भूक भागू शकणार नाहीत. आमची जर भूक भागायची असेल, येशूशिवाय पर्याय नाही. येशू म्हणतो मी जीवनी भाकर आहे. त्यामुळे तुकड्यांच्या मागे लागू नका. आम्ही तुकडा आहोत, आम्ही माणसं आहोत तुमच्यासारखी. मला मला पूर्ण भाकर खायची आहे. बोला बोटा, मला पूर्ण भाकर खायची आहे, मला पूर्ण भाकर खायची आहे. आणि पूर्ण भाकर खायची आहे तर येशू बरोबर आमचं नातं पाहिजे, नवीन नातं. प्रीती सिस्टर मला दुपारी सांगत होत्या, देवाचे अभिषेक सेवक डॉक्टर बेनी हिन किती प्रभावशाली सेवा आणि त्यांची साक्ष आहे. भारतामध्ये त्यांना बॅन केलं, त्यांना यायला बॅन केलं. शेवटी पंचवीस लाख लोक मुंबईत आले होते आणि असे मिरॅकल्स, काय चमत्कार भरपूर होत होते. आणि ज्यावेळी बेनी हिनना काय झालं, त्यांना बेनी हिनना हार्ट अटॅक, हार्ट अटॅक त्यांना आला बेनी हिनना. आणि ते ज्यावेळी स्वर्गामध्ये गेले, एक लेडीज तिथं पियानो वाजताना त्यांना दिसली. ती म्हणते, मी तुम्हाला ओळखते, हे मोठे प्रचारक आहेत, मोठमोठ्या सभा घेतात.
पण त्यावेळी त्यांना दिसलं की येशू मात्र त्यांच्यावर नाराज आहे. शेवटी येशूने त्यांना एक संधी दिली, त्यांना एक नवीन जीवन परमेश्वराने दिलं आणि आज त्यांचं आणि येशूचं नातं खूप घट्ट आहे प्रेम, खूप घट्ट आहे. म्हणून मी आज सांगत आहे, तुमचं सगळं लक्ष या वर्षामध्ये तुकड्यांकडे लावू नका, छोट्या छोट्या भाकरीच्या तुकड्याकडे नको, आमचं सगळं लक्ष येशूकडे लागू द्या प्रियानो. त्याच्याशी नातं जोडा, त्याच्याशी आज नवीन नातं जोडा. आम्ही कोणी नाही आहे प्रियानो. भले या ठिकाणी आम्ही प्रार्थना करतो, परमेश्वर ऐकतो, चिन्ह चमत्कार घडत असतील, आम्ही जे बोलतो ते घडत असेल, पण मला मला सांगू द्या, मला क्लिअर करू द्या, मी तुमच्यासारखाच माणूस आहे. येशू मात्र महान आहे प्रियानो, महान आहे, त्याची दया महान आहे आणि तो तुमच्याशी नातं जोडत आहे. त्याला तुम्ही हवे आहात. तो तुमचं रंगरूप बघत नाही, तो तुमचं शिक्षण बघत नाही, तो तुमच्यावर प्रेम करतो. त्याला तुमच्यासोबत वेळ घालवायचा आहे, त्याला तुमच्या संगती राहायचं आहे, त्याला तुमच्यावर आनंद करायचा आहे, त्याला या वर्षामध्ये तुमच्याशी सगळ्या गोष्टीमध्ये संगती राहायचं आहे. आणि ते येशूशी तुम्ही नातं जोडा. देवाचे सेवक आम्ही असेन, मागं लागू नका, येशूकडं मागा, येशूकडं मागा प्रियानो. त्याच्याशी नातं जोडा, त्याच्याशी हितगुज करा, त्याला भेटायला जा, त्याला सकाळी भेटा, संध्याकाळी भेटा, दुपारी भेटा, thank you म्हणा. ज्यावेळी आम्ही त्याच्याशी नवीन नातं संबंध जोडतो ते तो बोलतो प्रियानो आमच्याशी. आमच्या जीवनामध्ये येशूशी नातं असणं खूप खूप महत्त्वाचं आहे. त्याच्या नात्याशिवाय आमचं जीवन अधुरं आहे. आणि प्रभू मी चर्चला गेलो, दान दशांश दिला, सगळं काही करत होतो, आणि प्रभू जर तू समोर गेल्यानंतर म्हणाला तर मी तुझ्यावर नाराज आहे, काय होईल? अरे तू मला भेटलाच नाहीस रोज, म्हणजे सानिध्यात केव्हा आलाच नाहीस. दोन हजार सव्वीसला परमेश्वर म्हणत आहे, हे वर्ष, हे वर्ष प्रियानो त्याचे पुत्र आणि कन्याचे दिवस आहेत प्रियानो. हे वर्ष येशूचे नातेसंबंध वाढवण्याचे दिवस आहेत. हे वर्ष येशूशी भेटण्याचे दिवस आहेत. आणि या वर्षामध्ये येशू तुमच्या जीवनात अद्भुत काम करणार. येशूला घेऊन काही करा, येशूला घेऊन काही करा, तो तुम्हाला आशीर्वादित करायला तयार आहे.